गुड मॉर्निंग गाय स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं जाऊन सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल सुद्धा दाबा. आज आम्ही चाललेलो आहे डीमार्टसाठी. आज सकाळी सकाळी मस्त असा पाऊस झालेला आहे, खूप छान अशी मॉर्निंग झालेली आहे, रिफ्रेशिंग वाटत होतं बाहेर छान असं. आणि आता बाहेर अकरा वाजता सगळीकडे असं ऊन पसरलं आहे आणि आता फार गरम पण चालू झालेलं आहे घरामध्ये. आता फायनली निघतो आहे डीमार्टसाठी. घरातलं सामान संपलं तर डीमार्टची शॉपिंग करून येऊया. हेल्दी ब्रेकफास्ट घेतला आहे मी, इडली घेतलेली आहे मस्त, दोनच पीस, एवढ्या मोठ्या इडली आहेत दोन मला दोनच बस होतील.
खालीच आहे.
अरे दोघांना नाही मच्छी संपत जास्त
तरी मी बोलत होतो तीन दिवस बोलू वास कुठून येतो?
चांगले
काका रोज मच्छी खातात.
तीन दिवस
तुम्हाला बिसलरीची दुसरी एक बाटली देऊ काय दादाने खूप आणल्यात तुझी
का तुमच्या
तुम्ही कसा आहेस?
आण बिसलरीची बाटली.
मस्त आहेस?
हा अरे अरे बिसलरीची एक पाण्याची बाटली घेऊन ये लवकर फटाफट फटाफट काम कर
काय झालं पा- बिस्लरीची कंपनी खोलली की काय?
बिसलरे पा बिसलरे पाणी वाटप चाललंय यांच्याकडे.
हा ती ते कुठं गे- ते गेले होते ना कुठं तर त्यांनी एक बॉक्स आणला पुढा
तर आणल्या तर तुम्हाला एक घेऊन जा.
मग आज
अरे देवा.
असू द्या.
हो आत्ता बिसलेरी.
आम्ही घेऊन घेऊन आलो दहा रुपयाची.
मला तर जाताना बोलाताना असं काय तुम्ही करता बाबू तिथून आण तो असा काय करता हा
आता खाली आलो नाही सकाळी मस्त पाऊस आला होता ना
तेच बोललो आज शुक्रवार आहे, मला वाटतं मच्छी बिच्छी आहे की काय.
य- येता का आणा
बाय
आज आज मच्छी
जाऊ परत आणायला
म्हणजे
नाही आणली आज मच्छी नाही आणली
जाव परत आणायला जाऊ आपण आता नाही आता तुम्हाला ही का दिली त्या डिमांडला जाता ना मग तिकडे सोकला काही ना मिक्स करायला आणू ना येईल ना टाकून देऊ का मिक्स करून देऊ
गरमीमध्ये पाणी वाटप चालू केलं आहे. आणि मिक्स करायला काय? हा. नुसती बाटली दिली पाण्याची
बाई तुम्ही दोघं जण आमच्या एक दिवशी जेवायला या
नुसती वाटली दिली तुम्ही
हा?
आ, एक दिवशी जेवायला या एक रविवारी
दे दे ये दे दे त्याच्यात
काय करताय
ना बाप्पा बाप्पा त्यांना म्हणून दोघांनी एक दिवशी जेवायला या तुम्ही या
मिक्स करून देतो हो जेवायला येऊ
तुम्ही या, तुम्ही पण आमचं जेवण ट्राय करा.
आमच्याकडं
हो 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 नक्कीच.
हो ही लय भारी करते व्हिडिओ बघते
आ, या हो.
झणझणीत
ना मी.
ते त्यांच्या गावापर्यंत तुझं नाव गेला तिकडं. त्या त्या- त्या कोल्ही मला काय कायम त्या विचारत असतात की ती दिदी येत नाही मग तिला बोल येईन तिला ती येत नाही बोलून तिला का- कार्यक्रमाला जायला लागते ना बोलून सगळ्या
हा काकांबरोबर बराच टाइमपास झालाय.
भरपूर गप्पा मारल्या आपले कमरुद्दीन बाबा.
कमरुद्दीन बाबा पाण्याची बाटलीचं वाटप केलंय त्यांनी आता. ऍक्च्युली आता तिखट खाणं पूर्ण बंद करणार आहे. साधं सोज्वळ साधं काय बोलते त्याला?
स्वाद सोजवळ.
साधं साधं जेवण जेवणार आहे जे मला जास्त साजूक साजूक तूप असतं आणि मी असते साजूक.
साजूक जेवण. साजूक तूप असतं ना रे? तुलाही नाजूक.
हा चला चला वाटाय आता निघतो. काकांबरोबर मस्त मजा आली, एन्जॉयमेंट होते काका असले की फार ऍक्च्युली.
येस फुल ऑन मजा.
हा.
आम्ही पेनचा पेनला गेलेलो तो ब्लॉग नक्की बघा, आम्ही link in the description आम्ही देतो.
Yes yes मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, इथे कुठे कुठे असेल खाली वगैरे.
येस
अनिकेत मला कधी गाडी शिकवतोयस?
तुला गाडी मी शिकवायला जायला पण तूच रेडी नाही शिकायला.
येस
कधी पण कधीही हिला शिकायला घेतलं तर रेडी नसते ही.
आता पोहोचलोय डीमार्टला. आई ग कसलं रखरखलंय.
डीमार्टला मस्त आत गेलो आणि पटपट शॉपिंग उरकली.
फायनली निघालोय. एवढं गरम आहे ना, काही खायची इच्छाच नाही होते. मला असं वाटतं आपण लस्सी प्यायची का?
लस्सी.
गुड ऑप्शन नारळाचं पाणी प्यायचं असेल तरी पिऊ शकतेस शहाळ एखादं.
नारळाचं पाणी कशाला ढवळलं?
वाघाच्या पिल्लाला काय
मला वाटतं पण ती लस्सी पिऊया ना जी आपण प- पनवेलला पियालो होतो एकदा. आठवलं तुला?
अरे गाडी घेऊन जायचं म्हणजे
हा यार ऍक्च्युली
इकडे भरपूरच रोड छोटे आहेत. ती लस्सी प्यायची आहे का तुला चल मग
मला तीच लस्सी आवडली होती. किती रे बाबा हॉर्न वाजवतात किती हॉर्न वाजवतात त्यांना कुठे जायचं एवढं? चला निघूया.
अरे जाऊन जाऊन पळायला पण नाही एवढं एवढा मोठा हॉर्न वाजवला पळायला पण नाही
घरी आल्यावर डीमार्टमधून आलेलं सर्व सामान लावून घेतलं आहे.
The next day.
हाय मंडळी तर संध्याकाळी काही ब्लॉग करायला मला झाला नाही काल. आता आलोय थोडंसं वॉक करायला. सूर्य आहे मागे तर माझं तोंड दिसतंय की नाही मला माहिती नाही. दोघंही आलोय. चालून वगैरे मग थोडा नाश्ता वगैरे घरी करणार आहे. आणि त्यानंतर अनिकेत चाललंय एक प्रमोशन करायला इंस्टाग्रामसाठी सो हा म्हणजे आम्ही दोघं चाललोय आणि प्राजक्ता पण येईल.
आपणच चाललोय
सो तिथेच आमचा नाश्ता वगैरे होणार आहे म्हणून आम्ही सकाळी थोडं हलकंच लाईट लाईटच काहीतरी खाणार आहे तर घरी गेल्यावरती. सो that आम्हाला दुपारचं जेवण चांगलं जाईल है ना? चला मग तिथे गेल्यावरच आता भेटूया डायरेक्ट घरी आलो आहे रनिंग करून आणि हे बघा. हे आहेत ओट्स. ओट्स खायचेत आता कारण आम्ही दुपारी जाणार आहे जेवायला म्हणून जास्त हेवी नाही खात आहे. चांगले झाले
भारी होत तिथे टेस्टी ते केळ टाकले ना मस्त आहे.
टेस्टी मस्त होतात ना?